श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. आध्यात्मिक महानुभाव यूट्यूब चॅनल या चॅनलच्या माध्यमातून श्री दत्तात्रेय प्रभू तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. श्री दत्तात्रेय प्रभूंनी 24 गुरु केले. काही गुरु संस्कारित त्यांच्यापासून जो गुण दत्तात्रेय प्रभूंनी घेतला त्याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. काही विश्लेषण राहिलेलं आहे. म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असा हा उत्तम महिना, पवित्र महिना, लाभदायक महिना आणि परमेश्वरी अवताराने या महिन्यामध्ये अवतार धारण केलेला आहे, म्हणून अतिशय उत्तम महिना आहे. पुढच्या गुरुचं विश्लेषण करत असताना श्री दत्तात्रेय प्रभू यदुराजाला म्हणतात, हे राजा, मधुकराने अर्थात भ्रमराने, भुंग्याने कधी आपल्या खाद्यपेयाचा साठा करून ठेवला आहे का? भ्रमर भुंगा फुलामध्ये गंध कण शोधतो, त्यांनी कधी आपल्या पेयाचा असा साठा करून ठेवला आहे का? नाही ना. तसं म्हणले राजा, तू तसा लहान मोठे न निवडता जो मिळेल त्याच्यावर समाधान मानतो आणि रममाण होतो. तसं म्हणले त्या भ्रमरापासून मी हा गुण शिकलो. तसं कणाकणाने आवश्यक तेवढे आपले अन्न मिळवतो तो भ्रमर. आणि त्याचप्रमाणे साधकाने राग द्वेषाचा त्याग करून निराभिलाषपणे घरोघरी भिक्षा मागून आवश्यक तेवढेच अन्न मिळवावे. जेवढं लागल तेवढं, आवश्यकतेपेक्षा जास्त मागू नये. दररोजच्या दररोज जे मिळेल त्याच्यावर परमेश्वराने हा विधी आपल्याला विहिलेला आहे, भिक्षेचा विधी. त्या नियमामध्ये राहून त्याचं पालन करून, परमेश्वरीय आज्ञेचं पालन करून साधकाने, यतिमुनी म्हणजे मनुष्याने आणि परमेश्वरीय महात्म्याने जे जसं मिळेल तसं त्याच्यावर समाधान मानून भ्रमरासारखं आपण धर्माचरण करावं.
आहार पर्याप्त भिक्षा झाली तर बंद करावं. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सुद्धा सांगितलेलं आहे की एकीकडून रिगीजे एकीकडून निगीजे. गावामध्ये गेलं ते आळी असते, एका आळीनं जायचं एका आळीनं निघून जायचं. म्हणजे आता कॉलनी, एका कॉलनीमध्ये सुरुवात केली इकडून तर दुसऱ्या रस्त्याने तिकडून निघून जायचं. याला म्हणतात एकीकडून रिगीजे एकीकडून निघीजे. पुन्हा त्या रस्त्याने वापस यायचं नाही. का वापस यायचं नाही? की पुन्हा त्या लोकांचं दर्शन होते. ते म्हणजे पहिले आपण गेलो, एकदा दर्शन झालं, पुन्हा तिथून पुढं निघून जायचं. त्या विभागाची, त्या घराची की त्या माणसाची पुन्हा आठवण झाली न पाहिजे, पुन्हा दर्शन झालं न पाहिजे. आणि घर न निवडीत भिक्षा कीजे. चांगलं घर पाहायचं, गरीब घर सोडून द्यायचं. सदन घर पाहायचं, वृक्ष घर सोडून द्यायचं. हे घर निवडणं आहे. म्हणून परमेश्वर सांगता साधकाचं वर्तन कसं असावं? घर न निवडीत भिक्षा कीजे. हा गुण मी भ्रमरापासून शिकलो, असं दत्तात्रय प्रभू यदुराजाला अनुवाद करताना सांगतात. म्हणून साधकाने असं वर्तन ठेवावं की पदार्थाच्या ठिकाणी, सदनाच्या घरी, श्रीमंताच्या घरी किंवा पदार्थ सबलता ज्या घरी आहे तिथंच जायचं, बाकी घर सोडून द्यायचे. असं वर्तन नसावं. म्हणून एका बाजूने शिरायचं, दुसऱ्या बाजूने निघून जायचं. असा सिद्धांत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ब्रह्मविद्या शास्त्रामध्ये भिक्षेचा गुढा सांगितला, त्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे, सविस्तर सांगितलेलं आहे. हे आपल्या हिताचं आहे. म्हणून कुणाला नाराज करून भिक्षा घेऊ नये, कुणाला दुःखी करून भिक्षा घेऊ नये. म्हणून अशा प्रकारे हे वर्तन आपलं असावं. हे राजा, योग्याने प्रथम स्त्रीचा त्याग केला पाहिजे, नाही तर हत्तीप्रमाणे हकनास मरणास सामोरे जावे लागते.
हा, शूर बलवान गजराज पण एकदा तो हत्तीनीशी संग करू लागला तर मग अंगावर पडणारा घाव तो थोपवू शकत नाही, त्याला शुद्धी राहत नाही, दंग होऊन जातो, रमून जातो. म्हणून मी स्त्रीरूपी मायेचा त्याग करून आत्मानंदात मग्न झालो आहे. म्हणून अशा प्रकारे हा जो गुण आहे, हा जो संघ आहे किंवा हा जो आदर्श आहे तो मी हत्तीपासून शिकलेलो आहे की अशी वेळ पुन्हा साधकावर येऊ नये, महात्म्यावर येऊ नये, परमेश्वर भक्तावर येऊ नये. कारण आपल्या आचरणामध्ये व्यत्यय येतो, परमेश्वर उदास होतो आणि परमेश्वराच्या पात्रतेचे आपण राहत नाही. परमेश्वर साधनेमध्ये वितुष्टता येते आणि अडचण निर्माण होते आणि त्या साधनाची साधना पूर्ण होत नाही साधकाची. म्हणून साधकाने अशा प्रकारे वर्तन करू नये. हे मी गुण जो असेल तो हत्तीपासून शिकलो. राजा संग्रहामुळे हा शरीरासहित सर्वस्वाचा नाश कसा होतो? संग्रह म्हणजे जमा करणे, संग्रह म्हणजे मिळवणे, संग्रह म्हणजे भरपूर पदार्थाचा संग्रह करणे, भरपूर वस्तूचा संग्रह करणे, भरपूर कपड्याचा संग्रह करणे. आणि एक वस्तू आपल्याला लागती तर अनेक वस्तू त्या ठिकाणी संग्रह करून ठेवणे, कामी येतील आपल्याला. म्हणून सर्वस्वाचा नाश कसा होतो हे मी मधमाशीपासून शिकलो. मधमाशी असती, मोहळाची जी माशी असती त्या मधमाशीपासून हा गुण मी शिकलो असे दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात. अतिशय परिश्रम करून बिचाऱ्या कणाकणाने मध गोळा करणाऱ्या, कणाकणाने थोडं थोडं मध गोळा करतात त्या आणि मिळवतात, त्याचा साठा करून ठेवतात. त्या मधाचा साठा करून त्या पोळीमध्ये ठेवतात. मधमाशाची जी पोळी असते, जे मोहळ असतं, त्या मोहळामध्ये ते फुलामधील कणा कणा आणून त्या ठिकाणी साठवतात, जमा करतात. पण त्याचा त्या बिचाऱ्यांना, त्या मधमाशीला उपयोग होत नाही, लाभ मिळत नाही त्याचा. स्वतःला करतात ते स्वतःसाठी, पण त्याचा लाभ त्यांना स्वतःला मिळू शकत नाही. तसेच माणसाचे लक्ष संग्रहरूप गोष्टीकडे लागलेले असते.
हे जमा करू, ते जमा करू, आणि म्हणले आपल्या आयुष्याला पुरेल एवढं जमा करू, नव्हे नव्हे म्हणजे त्याच्यावर आपलं पूर्ण आयुष्य निघून जाईल. आश आयुष्य आशा पलीकडे आणि आयुष्य अलीकडे. आशा संपत नाही पण आयुष्य संपून जातं. पदार्थ जमा करून ठेवले तसेच राहून जातात, वस्तू जमा करून ठेवल्या तशाच राहून जातात, पोथ्या पुष्कळशा जमा करून ठेवल्या पाहण्यासाठी, पण पोथी सुद्धा पाहणं होत नाही, पुस्तक पाहणं होत नाही. देवपूजा भरपूर आपण जमा करून ठेवतो, आम्हाला देवपूजा पाहिजे, आणखी अमक्या यजमानाकडे एवढी देवपूजा आहे, आमच्याकडे बी मूर्त पाहिजेत, प्रसाद पाहिजेत, विशेष पाहिजेत. ज्या सगळ्या महंतापशी, साधूपशी, मार्गामध्ये संन्याशापशी ज्या देवपूजा असतात त्या आमच्याकडे पाहिजेत. अट्टहास कशासाठी? एक विशेष, दोन विशेष, तीन विशेष, पाच विशेष, ते विशेषच आहे. त्याच्या ठिकाणी जे सामर्थ्य आहे तेच सामर्थ्य त्या देवपूजेच्या ठिकाणी आहे. म्हणून हा अट्टहास कशासाठी, संग्रह कशासाठी, मिळवणं कशासाठी? परमेश्वर अलीकडेच राहतो, पण आशा आपली वाढत जाते, परमेश्वर सुटत जातो आणि आशेकडे धावत जातो आपण. हे पदार्थ मिळवण्यामध्ये आयुष्य खर्ची जातं. म्हणून जो परमेश्वराचा खरोखर भक्त आहे त्याचं वाली आहे ते नाम, एक नाम, कृष्ण नाम, चक्रधर नाम, दत्त प्रभू नाम. ते नाम तारणार आहे, ते नाम तुम्हाला परमेश्वर मिळवून देणार आहे. पुष्कळशी ग्रंथ पाहणं होत नाही, पुष्कळशी देवपूजा नमस्करणं होत नाही, पण हव्यास हे यामध्ये या मधमाशीपासून हा आदर्श घेण्यासारखा आहे. एवढे जमा करते, पोळी जमा करते, मोहळ जमा करते, मधमाशी आणून आपल्या पिलासाठी, आपल्यासाठी, परंतु त्याचा उपयोग तिला होत नाही. तसं सांगायचं तात्पर्य, मनुष्य आशेच्या मागे धावत असतो आणि ते त्याचा उपयोग त्याला होत नाही. साधना सुखरूपीच आहे, धर्मरूपीच साधना आहे, ते धर्माला जवळ करणारे साधन आहे. देवपूजा आहे, पुस्तक आहे, ग्रंथ आहे, पोथी आहे, परंतु मोजकेच असले तर त्याचं पाहणं होईल, थोडेच असले तर त्याची दृष्टी त्याच्यावर पडेल.
थोडीच देवपूजा असली तर त्याची व्यवस्था होईल. मूर्ती प्रसाद काय कशासाठी हवंय? मूर्ती तयार होत नाही, संबंधित पाषाण नाहीत, संबंधित वस्तू नाहीत. परमेश्वराने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी संबंध दिलेल्या वस्तू त्या बंदिस्त आहेत, त्याच्यापासून दुसऱ्या तयार होत नाहीत. आणि आपण आपल्या नेत्राचं पारणं फेडण्यासाठी, नेत्राचं किंवा आपल्या वासनेचं पारणं फेडण्यासाठी आपण देवपूजेचा संग्रह करतो, ती देवपूजा नाही. पोथींचा संग्रह करतो, पुस्तकाचा संग्रह करतो, ते पुस्तक कामाचे नाही. म्हणून सज्ञान वासनिकाने, नामधारकाने, भिक्षुकाने हे मार्गदर्शक तत्व अवलंब करायला पाहिजे आणि आहे त्यात समाधान मानायला पाहिजे, तरच सुख आहे. तुझे आहे तुझ पासी, परी तू जागा विसरलासी. सगळं आपल्याच जवळ आहे, इथंच आहे. कितपत समाधान मानायचं, केवढं समाधान ठेवायचं, हे आपलं आपल्याच पशी आहे. हे शोधायचं आहे, हे पाहायचं आहे. काय करायचं? परमेश्वर तो परमेश्वर आहे, नामाने तो अंकित होतो, नामस्मरणाने परमेश्वर बांधल्या जातो, तुमचा आमचा जवळ येतो तो. आणि त्या नामस्मरणाला आपण कोणी तर नाम कोणी हिरावून घेऊ शकत नाही. अंतःकरणामध्ये राहते, चिरंतन राहते. उठता बसता शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा की का? परमेश्वर म्हणतात शयनासनी भोजनी परमेश्वर. शयन म्हणजे झोपण्याच्या वेळेस, आसन म्हणजे बसण्याच्या वेळेस, भोजन म्हणजे भोजन करता वेळेस परमेश्वराची आठवण झाली पाहिजे. हे अत्यंत महत्वाचं आहे. स्मरण हे महत्वाचं आहे, चिंतन हे महत्वाचं आहे, ध्यान हे महत्वाचं आहे. परमेश्वराला जवळ करण्यासाठी या वस्तू अतिशय अभावरूपी वस्तू आहेत. भाव नाही, बांधलेले नाहीत कोणाच्या, कोणी म्हणजे कोणापासून घेण्यासारख्या नाहीत. त्या त्या परमेश्वराने बहाल केलेल्या आहेत, आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्याचं चिंतन आपल्याला त्या माध्यमातून करायचं आहे आणि परमेश्वर जवळ करायचं आहे. म्हणून अशा प्रकारे त्यामुळे तो ईश्वर स्मरणासारख्या गोष्टीत एकचित्त होऊच शकत नाही. वस्तुरूपाने, पुस्तक रूपाने, देवपूजेच्या रूपाने, उपाधीच्या पाठीमागं आपण लागलेलो आहोत. आमचा देवारा चांगला दिसला पाहिजे, भरपूर मूर्ती दिसल्या पाहिजेत, प्रसाद दिसले पाहिजे, देवपूजा दिसली पाहिजे. संसारिक लोकांनी संसार करत असताना ह्या जबाबदाऱ्या पूर्ण होत नाही देवपूजेच्या. संन्यासी साधनवंताची गोष्ट वेगळी आहे, मार्गातल्या भिक्षुक महात्म्याची गोष्ट वेगळी आहे, परंतु संन्यासाची, आपलं संसाराची जबाबदारी पार पाडत असताना या गोष्टी तुमच्या अशक्य आहे, तुम्ही ह्या करूच शकत नाही, होऊ शकत नाही. बरं झाल्या तरी अपेक्षा कशासाठी एवढी? पूर्वीचे जे आपले वासनिक बंधू होते, महात्मे होते, अधिकरण होते, ते कोणत्याही गोष्टी मपीत ठेवायचे, मोजक्याच ठेवायचे. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य आहे त्यामध्ये समाधान मानून तिथंच परमेश्वर आहे, तोच देव आहे. ह्या गोष्टी श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात, हे मधमाशीपासून मी शिकलो आणि राजा माझा 15वा गुरु हा राणी आहे. 15वा गुरु कोण? दत्तात्रय प्रभू सांगतात हा राणी गुरु आहे. तर अशा प्रकारे विश्लेषण या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित आपण पुढच्या भागामध्ये घेऊ. आध्यात्मिक महानुभाव यूट्यूब चॅनल या चॅनलशी जोडलेले राहा आणि आपला संवाद आपण करूया. तुम्ही पाहत आहात आणि तुम्ही पाहून आम्हालाही प्रेरणा मिळते, आदर्श मिळतो आणि त्या परमेश्वराच्या काहीतरी लीळा आपण चिंतनामध्ये, लीळेमध्ये, चरित्रामध्ये, त्याच्या स्मरणामध्ये आपला हा काळ आपण व्यतीत करतो. बंधूंनो, खरोखर तुम्ही पुण्यवान आहात. तुम्ही जे पाहत आहात आणि याच्यावर विचार करत आहात, अशा प्रकारे परमेश्वर जवळ जाण्याचा विचार तुमच्या मनामध्ये येतो. तुम्हाला हा विषय आवडतो आणि आवडीने तुम्ही पाहतात. खरोखरच तुम्ही भाग्यवंत आहात, पुण्यवंत आहात. एक करत असताना आपल्या सहकुटुंबाला, सहपरिवाराला, सहपाल्याला, आपले जे पाल्य असतील, मुलं असतील, मुली असतील, संस्कारित करा. कारण संस्कार टिकले पाहिजे, धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर तुम्ही टिकाल, तुम्ही टिकले तर कुटुंब टिकेल आणि कुटुंब टिकले तर तुमचं या संस्कार, घरामध्ये जे संस्कार आहेत ते संस्कार म्हणजे आपल्या या भारतीय संस्कृतीप्रमाणे, स्नेहरूपीप्रमाणे, धर्माप्रमाणे आपले जे परिवार असेल, घरातला मुलं असतील, ते तुमचा सांभाळ करतील, तुमच्या आदर्शावर चालतील, तुमचं आदरातिथ्य करतील आणि तुमचं वचन मानतील, तुमची आज्ञा पाळतील आणि तुमच्या मनाचं ते ऐकतील. म्हणून ह्या गोष्टी आवश्यक आहेत.
तरुण जाण्यासाठी, संस्कारित करण्यासाठी आणि परमेश्वराला जवळ करण्यासाठी सुद्धा त्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्या आपण करायलाच पाहिजे. कारण आपण व्यवहारामध्ये थोडीशी नुकसान झाली तर आपण बोलतो, पण धर्माच्या व्यवहारामध्ये जर आपल्या पाल्याने, आपल्या मुलाने, आपल्या मुलीने जर नुकसान केली, एखादा म्हणजे दररोजचा जो विधी नाही आचरला, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्याला कळते, तो त्याचं पाहिजे. हा, जेव्हा आपल्याला तिडक लागते, आर्थिक व्यवहारामध्ये तोटा होतो, नुकसान होतो, तेव्हा आपल्याला सहन होत नाही. आणि अशा व्यवहारामध्ये, संस्कारिक व्यवहारामध्ये, परधर्माच्या व्यवहारामध्ये आपल्याला ती तिडक उत्पन्न झाली पाहिजे. दररोजच्या दररोज नियमावली आपण पाळलीच पाहिजे, त्याच्यावर संस्कार संस्कारित केलेच पाहिजे. कारण आज तुम्ही संस्कार टाकणार नाही तर उद्या तुमचं तो ऐकणार नाही, तुमच्यापासून कोसो दूर जाईल तो, त्याच्या विचाराने जगल तो, त्याच्या विचाराने चालल तो. म्हणून बंधूंनो, धर्म हा धर्म, धर्माच्या ठिकाणी धर्माला पहा, परमेश्वराच्या ठिकाणी परमेश्वराला पहा. तो तुमचा, आमचा, सगळ्यांचा वाली आहे, जीवनाचा शिल्पकार आहे. म्हणून तो आपल्या जीवनामध्ये नाहीसा झाला न पाहिजे परमेश्वर. हे असे या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समजून घ्यायचं आहे आणि ते करायचं आहे. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.